की जे कारण गांधीची अशी म्हणावे, जो आपले तोच साधू जाणावा, तोच देव ओळखावा. अतिशय महाराजांनी सुरेख असं केलं आणि भाऊंसाठी कार्यक्रम आदरणीय भाऊंच्या हस्ते संपन्न होत आहे.
आणि आता हे आम्ही शांततेनं आम्ही रायगडाच्या पायथ्याशी मुद्दामून, ज्या राजानं रयतच सर्व काही होतं आणि मग रयतेशिवाय काहीच नाही, तर राज्य रयतेसाठीच आहे, सामान्य माणसासाठीच आहे, तो कुठल्या जाती धर्माचा आहे याचा पता नाही, परंतु जे कष्टकरी असन त्याच्या वाट्याला दुःख येऊ नये, आलेले दुःख आम्ही वेचावे, हे छत्रपतीनं खरं तर जिजाऊन दिलेली मूळ शिकवण होती आणि त्याचं भान आता राज्यकर्त्याने खरं तर संपवलं आहे. त्याचं भानच राज्यकर्त्यांमध्ये नाही आहे. म्हणून रायगडाच्या पायथ्याशी जाणीवपूर्वक ज्या रायगडावरून ही या राज्याची राजधानी होती, या राजधानीतून मुंबईच्या राजधानीला इशारा म्हणून आम्ही हे 3 दिवसाचं अन्नत्याग आंदोलन करतो आहे. मला असं वाटतं का एकंदरीत आपण जर राज्यकर्ते पाहिले तर कष्ट करणाऱ्यांचं आणि अडचणी असणाऱ्या लोकांचं राज्य संपलेलं आहे. जे दिव्यांग आहे, ज्याला पाय नाही, हात नाही, डोळे नाही, चालता येत नाही, एका घरी चार चार दिव्यांग आहेत, त्यांना 4-4 महिन्यापासून पगार मिळत नाही, कसे राहत असेल, कसे खात असणार, त्या 1500 रुपयात त्यांचं होते का नाही होत, या साध्या भावना सुद्धा त्यांच्या मनात येत नसेल राज्यकर्त्याच्या, तर मग हे राज्यकर्ते हसे हवे कशाला, असे प्रश्न निर्माण होत आहेत. आणि म्हणून अडचणी असणाऱ्या लोकांसाठी तुम्ही धावत नसाल तर तुमचं असलं राजेपण आम्हाला कामाचं नाही. तुम्ही कुठल्या धर्माच्या याच्यापेक्षा तुमचे कर्म काय ते फार महत्वाचं आहे. आणि मग एका इकडे शब्द द्यायचा, निवडणुकीत तुम्ही सांगायचं आम्ही सगळ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, आणि मग मात्र सत्ता आल्याबरोबर विसरून जायचं, बजेटमध्ये त्याचा अंश पण पाहायला भेटत नाही. संपूर्ण कर्जमाफीची घोषणा देवेंद्रजींना प्रभू रामचंद्राची शपथ घेऊन केली होती, ते प्रभू रामचंद्रालाच बेमान झाले की काय अशी अवस्था आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही 3 दिवसाचं अन्नत्याग आंदोलन अतिशय शांततेने पूर्ण करतोय. आणि 23ला आम्ही भगतसिंगाच्या शहीद दिना दिवशी, राजगुरू सुखदेव आणि भगतसिंगाच्या शहीद दिना दिवशी 23 तारखेला आम्ही वेगळ्या आंदोलनाची दिशा तय करू. इतर राज्यामध्ये 4000, 5000, 3000 अशा प्रकारचं मानधन मिळतं. केंद्र सरकारनं इंदिरा गांधीपासून 200 ठेवलं, मोदीजींना दिव्यांग शब्द दिला पण खडकू रुपये वाढवला नाही. केंद्रात फक्त 200 रुपये भेटतं आणि राज्य सरकार 1300 देतं, इतर राज्यामध्ये 4000 भेटतं आणि आमच्या राज्यामध्ये फक्त 1500 भेटत असेल तर ते 6000 करावं. कारण याच्यात काय, ज्याच्या जो अपंग दिव्यांग आहे त्याला तो महिना भेटला पाहिजे, तो इन्कम टॅक्स भरणारा नसावा एवढंच त्याच्यात फक्त आहे. आता जो गरीब आहे त्याला ते मानधन भेटणं गरजेचं आहे, त्याला कामच होत नाही. एकतर 75 वर्षामध्ये रोजगार नाही, सगळ्यांचं आम्ही बोलत नाही, पण कुठला रोजगार भेटला आम्हाला? दिव्यांगांना घरकुल नाही, त्यांना व्यवसाय नाही आहे, त्यांचं शिक्षण नाही आहे, त्यांच्या आरोग्याच्या व्यवस्था आपण पाहतोय किती अडचणीच्या होऊन गेल्या. तर सगळ्याच गोष्टींना पाहिलं, रोज दरवर्षाला लोकांची होणाऱ्या आत्महत्या किमान 40 ते 50 हजाराच्या घरात जातं देशामध्ये, आणि त्या संख्यामध्ये शेतकरी आत्महत्या करतात. औरंगजेबानं जेवढे कापले नाही त्याच्यापेक्षा जास्त कापले सरकारने. 3.5 लाख शेतकरी पाय घासू घासू मेला या धर्तीवर. मग हे राज्य औरंगजेबाच्याच खरं तर आम्ही पाहतोय विचारावर चालतं की काय असा प्रश्न निर्माण होतोय. म्हणून हे एकंदरीत आम्ही इतर राज्याप्रमाणे या आमच्या राज्यात तर ते मानधन भेटलं पाहिजे का नाही भेटलं पाहिजे? या आंदोलनाची दाहकता आम्हाला माहित आहे, सरकार उपोषणानं मानतं का नाही मानत मला माहित नाही, नाही मानलं तर आम्ही समोर त्या पद्धतीने जाऊ.